अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
18 बैल, 9 जोड्या.
18 बैलेले आहेत, म्हणजे 9 जोड्या आहेत आपण.
जोड्या.
बरोबर. कुठली खरेदी अण्णा आजची?
बेला.
बेले बाजाराची. तर अण्णा, आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसा होतो दावणीला?
आपला 1 रुपयावर व्यवहार होतो, 2 दिवस हाकलून द्यायचे आणि पैसे.
1 रुपयावर व्यवहार होतो आणि 2 दिवस हाकलून, कारण आपल्या ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात.
गॅरंटीचे.
बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
यांचे सांगायला 1.35.
सांगायला 1,35,000 रुपये आणि द्यायला फायनल 1,10,000 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हां, 1.10.
मागताय कोणी जोडीला?
मागताय 85, 90.
कितीपर्यंत? 85 किंवा 90 पर्यंत मागताय का? दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला दोघे करदात आहेत. यांची गॅरंटी काय आपल्याकडे मग?
सर्व कामाची मार्के बस आहे सर्व कामाची.
स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील. शेतकरी मित्रांनो, मधुकर गुलाब चौधरी एक नंबर व्यापारी मित्रांनो, आणि प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. मंगळवारचा बाजार असतो मित्रांनो. जर तुम्ही मध्ये पण आले या ठिकाणी तरी तुम्हाला चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. तर अण्णा, जोडीची किंमत काय?
यांचे सांगायला 1.10.
सांगायला 1,10,000 रुपये आणि द्यायला फायनल मग 90 पर्यंत होतील.
90.
दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला दोघी करतात आहेत. तर यांची गॅरंटी काय मग?
सर्व कामाची गॅरंटी, मार्के बस.
संपूर्ण कामाची गॅरंटी, मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
हां,
तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्याच्यात पण 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होत
बरोबर. हा सिंगल आहे का?
नाही. आहे ना.
हा जोड आहे का? बरोबर. काय किंमत आहे जोडीची मग?
या जोडीची 1.20.
हा सांगायला 1,20,000 रुपये आणि द्यायला मग फायनल 95 पर्यंत होईल.
95.
दाताला कसे दोघे?
6 6 6.
6-6 दात आहेत. तर यांची गॅरंटी काय आहे आपल्याकडे मग?
सर्व कामाची मार्क्या बस आपल्याकडे ते तशा पद्धती जोडे.
संपूर्ण कामाची. हा, म्हणजे जेवढ्या पण जोड्या आहेत त्या संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या आहेत आपल्याकडे.
हां,
बरोबर. तर मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते.
मजार
तुम्ही बरेच त्यांचे व्हिडिओ पाहिले असेल आपल्या चॅनलला. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो आणि 1 रुपये सुद्धा घेऊन या तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला जोडी भेटणार आहेत. कारण मित्रांनो, 2 दिवस आपण पैसे द्या. तर अण्णा, ही जोडीचे
या जोडीचे 1.5.
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्यायला मग 85 पर्यंत होतील.
हां, 85.
दाताला अण्णा मग दोघी?
करदाते.
दोघी दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
सर्व कामाची गॅरंटी.
मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत मित्रांनो. दावण पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आणि पूर्ण बाजार फिरा मित्रांनो. पूर्ण बाजार सोडून तुम्हाला एक नंबर दावण या बाजाराला दिसणार आहेत. म्हणजे मधुकर अण्णा चौधरी यांच्या दावणीला दिसणार आहेत. तर अण्णा, या जोडीचे
यांचे 1.10.
सांगायला 1,10,000 आणि द्यायला
द्यायला 90.
90 पर्यंत होतील. पहा मित्रांनो, 90,000ची जोडी पण आहे. तर अण्णा, आपल्याकडे असा बदलाचा बी होतो, बदला वगैरे?
बदला बी होता ना.
बरोबर. जर सिंगल पाहिजे तर सिंगल बी भेटेल या ठिकाणी.
सिंगल बी होता.
बरोबर. आणि फायनल किंमत काय अण्णा?
यांची 85.
85 रुपये फायनल किंमत आहे. दाताला करदात आहे का दोघी?
हां,
बरोबर. या जोडीचे?
या जोडीची 95,000.
हां, सांगायला 95,000 रुपये आणि द्यायला फायनल मग 80 पर्यंत होतील.
80.
दाताला काय सांगितलं आपण हे?
करदाते.
दाताला दोघी करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी होते.
धुळे कृषी उत्पन्नाला आपलं दावा प्रॉपर दावा नसते. शेतकरी कधी पण आला, बाजार असो किंवा नसतो, तरी आपल्या या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत.
हां,
बरोबर. या जोडीचे अण्णा? हा, फक्त 4-4 दात दाखव बरं मित्रांनो.
हे चार चार जाते.
4-4 दाते पाहू शकता आपण या ठिकाणी.
बरोबर.
आहे ना?
चार चार दात वासरा मित्रांनो, गोरे, बेले बाजाराची खरेदी असते. बरोबर. तर अण्णा, काय ऑफर यांचीवाली?
यांची सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 रुपये आणि द्यायला मग?
85.
85 पर्यंत होतील. बरोबर. त्याच्यात पण हजार एक रुपये कमी होतील मित्रांनो सांगायला किंमत. असं सिंगल आहे का?
सिंगल.
सिंगल आहे का? काय किंमत आहे माहितीवाली?
याची सांगायला 45.
सांगायला फक्त 45,000 रुपये आणि द्यायला मानना?
35.
35 पर्यंत होईल.
सहा दात आहे.
फक्त सहा दात आहेत. याची गॅरंटी वगैरे आहे?
सर्व कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाला चालू होते पण. बरोबर. हा सिंगल आहे का अभि?
हा, सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची?
हा, दोन दात गोर आहे.
दोन दात गोरा बरं का?
फक्त दोन दात आहे का?
हां,
दोन दात आहे.
बरोबर.
सेमी गोंड्याला चालतो.
शामी गोंड्याला चालू आहे मित्रांनो, फक्त दोन दात आहे. तर काय ऑफर आहे मान्ना?
याची सांगायला 45 आहे.
सांगायला 45,000 रुपये.
35 फायनल.
35ला फायनल होणार आहे हा. बरोबर. ही जोड आहे का?
हां.
काही जोडी जोडी.
काय किंमत आहे जोडीची मान्ना?
यांची जोडीची सांगायला 80,000 आहे.
सांगायला 80,000 रुपये आणि द्यायला मग?
70.
70,000 रुपये. आणि दाताला कसे दोघे?
चार चार दात.
चार चार दात आहेत. तर कशाला चालूच मग?
गाड्या वखरल्या.
गाडावा करायची पुरी.
गाडी वक करायला चालू आहे संपूर्ण. बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावा नसते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल, बाजार हा मंगळवारचा असो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटेल. 1 रुपये सुद्धा जोडी भेटणार आहे. तुम्ही 2 दिवस हाकलून पैसे द्या, कारण ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीच्या असतात. पाहू शकता या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी पहा मित्रांनो. पूर्ण बाजार फिरून या तुम्ही, एक नंबर जोडे तुम्हाला या पत्ता या दावणीला पाहायला भेटणार आहेत. तर जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. पूर्ण खिल्लारे आणि संपूर्ण खरेदी ही बेले बाजाराची असते. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण त्यांचं नाव नंबर घेतो. तर अण्णा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर आहे. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.
जाऊ द्या.
एक काम करा, करा ऐशी करा मारा हात बस आता ती टाका फक्त शब्द.
मारा औषध द्या. द्या औषध.
नाही.
नाही, आता फक्त घे ना.
द्या हो, द्या.
नाही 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 नाही
आम्ही एक 2,000 असं वागणार माणसं नाही.
डायरेक्ट 80 होणार त्या 60-65 80.
भरोसा पटना आमले.
कोणते जोडी मागताय का?
तुम्ही आज 10,000 रुपये देऊ.
ही जोडी मागताय मित्रांनो. या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. सांगितलं ना का?
द्या मारा.
नाही नाही.
आता काही नको करा, तुम्ही मारा बिंदास. तुम्ही मार्केट पाहिजे घ्या.
1 लाख रुपये जाऊ द्या, 1 लाख.
हा. तुम्ही गॅरंटी
द्या औषध.
नाही, मग तुम्ही लेणार अशात म्हणून आम्ही सांगितलं.
पण फक्त ही आता इथे तुम्ही पाहिजे घ्या तुम्ही.
हा. तुम्ही ते विचारीला घेतले आपला मुंबईने कसं दर हप्त्यालाच गाडी, रातल्याच गाडी उतरेल ते दादा.
अहो, आम्ही बी पाहायचे आमला बी खरं खरा जीवना माणूस आमना तरी ओळखायचा, तुम्ही बी ओळखी घ्या आणि तुम्ही तेच सांगितलं ना.
हां
पाच दुकाना करत बसा ना, दोन वाडा आणि एक वाडा आणि तीन वाडा, त्यांना मग काही मजा येत नाही.
हां. देवा नाही म्हणून.
द्या मारा थाप बरोबर. आपलं पूर्ण पैसा असणं टेन्शन नाही, पैसा पुरा घर पोचीची तुम्हाला.
नाही ना, सांगितलं
हा, नाही हो, आता नका ऐकू.
सांगितलं.
थोडा करता नका एक.
हा.
या. सकाळी मी बोली ना टाइम तुम्ही बी जा लवकर जोडी जाईल मी काढा.
बोलली ना टाइमशे.
अहो सोडीन लावतो त्याला.
लावा त्याला, लावा, चला
एक जगार देतो जा.
गाडी एखादी गाडी बी द्या तुम्हाला वाली.
शेट.
बोला एक शब्द.
अहो, एक शब्द मी अत्यंत चांगला बैल काढ दिला,
काय बोलणार तुम्ही आता?
बोला तुम्ही.
गोल टाकत घेतलं डायरेक्ट.
द्या शेट.
60, 65, 70 काहीच काय नाही.
तुम्ही बोला एक शब्द.
मी 75 काय नाही, डायरेक्ट
दे का मग आता काय
80
80,000 रुपये काय आणि
सांग, एक
वर का?
मिठाडा.
शब्द बोला.
नाही नाही, काहीच बोल नका.
एक शब्द बोलल्या तुम्ही, वरला हो थोडा.
चला, 81
एक शब्द बोलल्या.
81 ला शुभ आकडा करा.
जाऊ द्या, चला
नाही हो, नाही नाही
करा 81
चला, ठोका.
नाही हो.
जाऊ द्या.
बस. हा, नाही नाही, या
नाही हो, नाही नाही
नाही,
बा मग या ना.
करा लय शेट.
जाऊ दे, 92,000.
नाही नाही, आम्ही फक्त बोलली जाते, बोलली बस घेणार फक्त बोली ना टाइमशी, बस, दुसरं काही.
नाही हो. आम्ही फक्त तुम्हाला शब्द शब्द करता. नाही हो, नाही. फक्त तुम्ही बाय 2-4 हजार, 2-4 हजार काही पाहू नका.
दे काम. आई फक्त तुमले सांगितलं, जाऊ द्या. आई तुमले सांगितलं, जाऊ द्या.
ती टाका नाही मोकळा करा. नाही नाही.
काय झालं?
सांगून दिले त्यांना आपण
सांगून दिलंय.
काय अहो, फक्त माणूस
फायनल.
किती?
फायनल सांगितलं तुम्ही.
पाहा तुम्ही ते.
हा म्हणा ना फक्त.
फक्त माणूस माणूस नाही ओळखा तुम्ही फक्त.
नाही, हा म्हणा ना फक्त.
हे जाऊ द्या, हे पैसा पैसा नको टेन्शन घ्या तुम्ही.
नाही, माणूसच ओळखी संजय.
1000, 2000 काही बात नाही राहत.
माणूस माणूस नाता.
फक्त तुम्ही धावणार यायचे, आम्ही घेणार हे तुम्ही घेवा पहिले थांब महत्वाचं.
हा, फक्त हा म्हणा तुम्ही.
नाही नाही, द्या द्या, मारा तुम्ही.
आई फक्त. नाही नाही मग.
आई फक्त तुमले 5,000 कमी धुन येते आज नाही येले.
हा, आई फक्त सकाळी टाइमचे म्हणून नाही आमना ते कायम ना गिरायक धरून गिराय ना आमने
कुठले
तुम्ही मग असे ना लोक ना मागे
हाऊस तो हाऊस तो हाऊस ना हाऊस.
आई फक्त तुमले सांगितलं, फक्त हा म्हणा.
धावणार याचे हे टाका तुम्ही.
हा म्हणा ठोका.
काही नाही हो, बरोबर राहते.
नाही नाही, मग भाऊ घेता जाऊ.
आता तुम्हाला देवा नाही तुम्ही जोडी आणली.
हा, आमले काय मग लोणचं थोडं कोण
थोडा करता तुम्ही ऐका.
एवढा व्यवहार केले आम्हाला जरासा
मग काय आपण मी घेण्याचे नाही हो, नाही नाही.
तुम्ही जरा असा करता तुम्ही लोक
यावं तुम्ही 2-4 हजार, 5,000 बातम्याचे फक्त माणूस शब्द आहे किंमतचे.
नाही नाही नाही,
तुम्ही पहिले जोडी द्या, पहिली जोडी दिला ना तुम्ही आपण
तुम्ही मी सांगितले ना.
म्हणा ऐका तुम्ही.
नाही नाही, त्याने गॅरंटी नाही दादा.
नाही नाही, ते नाही हो, पण तुम्ही शब्द आपण काय आपण चालायचं पण पाहिजे राहत ना.
हा, या, तुम्ही कधी दुकानी कोणी येत.
बरोबर
की हा सौदा ठरवा असं व्यापारी म्हणतोय.
हॅलो.
आता.